बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूतने. आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. मतदान हा केवळ आपला हक्कच नाही तर ते कर्तव्य देखील आहे आणि लोकशाहीच्या वृद्धीसाठी आपण हे मतदान केलेच पाहिजे. राज्यात नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत. राज्याचे भवितव्य तरुणांच्या हातात आहे. दोन ते तीन टक्के मतदारांच्या हातात हार जीत अवलंबून आहे. तीस ते पस्तीस वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ कोटी पन्नास लाख कोटी मतदार आहेत. यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. तर अठरा ते एकोणावीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे. असे म्हटले जाते की या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के आहे, परंतु खरं असं आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारांच्या निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय हे ठरवत असतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती मोठे आहे यावरून हे दिसून येते. महाराष्ट्रात मात्र गेल्या वेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती. राज्यात दर एक हजार पुरुषांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत, तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या नऊशे पंचवीस इतकी होती. म्हणजेच मागील आणि या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त आठ मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली आहे आणि म्हणून मतदान अधिक झाले आहे. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जेथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया आणि भंडारा. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पॉईंट एक लाख मतदार आहेत. राज्यात तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत, तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत. ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पॉईंट साठ हजार पेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी साठ पॉईंट छत्तीस टक्के होती आणि दोन हजार एकोणावीस मध्ये ती एकसष्ट पॉईंट चौवेचाळीस टक्के इतकी होती. दरम्यान अकरा निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट टक्के मतदान झाले आहे. एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नावे नोंदवतात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याच्या देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा आणि लोकशाहीच्या वृद्धीसाठी मतदान करा.